परभणीत गौरव सेवाभावी संस्था व सामाजिक न्याय विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पहिल्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपी विवाहबद्ध झाले. या विवाह सोहळ्याचे अध्यक्षस्थानी भारतीय जनविकास आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत कुमार कसबे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुनील जाधव, ॲडव्होकेट रिया शेख, प्रशांत सामाजिक कार्यकर्ते भालशंकर, सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक मोडे आदींची उपस्थिती होती. या सामूहिक विवाह सोहळ्यात चौदा जोडपी विवाहबद्ध झाले. तर या विवाह सोहळ्याचे आयोजन गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष भागवत सोनवणे, कविता सोनवणे यांनी केले. यावेळी सावने यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की आमच्या संस्थेच्या मार्फत येणाऱ्या काळात शंभर जोडप्यांचा विवाह लावून देण्या घेण्याचे आमचं उद्दिष्ट आहे. हा विवाह सोहळा बौद्धाचार्य ॲडव्होकेट खोडे यांनी लावला.
आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आपण आयोजित केल्याप्रमाणे सर्वधर्मीय विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. गौरव बहु बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत आपण संकल्प केला होता शंभर जोडप्याचा विवाह सोहळा, तर आज आपल्याकडं चौदा चौदा जणांचा विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि भविष्यामध्ये हे कार्यक्रम गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत सतत सर्वधर्मीय विवाह सोहळे आयोजित करण्यात येतील.
परभणी या ठिकाणी गौरव सेवाभावी संस्थेच्या अंतर्गत सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी भारतीय जनविकास आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने हा सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणं म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रस्त्यावर, यांच्या मार्गाने जाण्याचा हा अतिशय पहिला प्रयत्न आहे. या ठिकाणी या संस्थेच्या वतीने शंभर विवाह चे आयोजन करण्याचं निश्चित करण्यात आलं. त्याचा हा पहिला भाग म्हणून या ठिकाणी सतरा जोडप्यांचा विवाह संपन्न झालेला आहे. या सर्व जोडप्यांना मी मनपूर्वक भारतीय जनविकास आघाडीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय भीम.
गौरव बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व सामाजिक न्याय महाराष्ट्र शासनाच्या वतीने आज जो सा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे, त्यांचे जे अध्यक्ष ज्या भागवतजी सावने आणि भारतीय जनविकास आघाडीचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर सुनील जाधव, प्राध्यापक प्रशांतजी भालशंकर सर, एन I Kale sir, प्राध्यापक विश्वनाथजी मोडे सर, या कार्यक्रमाला म्हणजे त्या नवे वधूवरला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व बांधव आणि त्यांच्या नवीन भावी आयुष्याला शुभेच्छा. भारतीय जनविकास च्या वतीने आपण आज सामूहिक विवाह सोहळा हा पूर्णपणे संपन्न झालेला आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.